गेल्या तीन दिवसांपासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व आमदार चंद्रकांत पाटील यांच्या विरोधात माधुरी attarade व विजय चौधरी यांचे आमरण उपोषण सुरू होते. आमदार सुरेश भोळे यांनी आज उपोषणस्थळी जाऊन मध्यस्थी करत उपोषण सोडले. यावेळी चंद्रशेखर attarade, प्रमोद सावकारे, सरिता माळी आदी उपस्थित होते. संदीपाल वानखेडे, जनसंवाद न्युज, जळगाव.
आज इथे माधुरीताई attarade, विजूभाऊ चौधरी, शेखरभाऊ सर्व उपोषण बसले. आम्ही उपोषण सोडलेलं आहे. आदरणीय पालकमंत्री गुलाबभाऊ असतील, नामदार गिरीशभाऊ असतील, संजूभाऊ सावकारे असतील, आम्ही सर्व मिळून मला वाटतं चंदूभाऊशी बोलणं झालेलं आहे. मुख्यमंत्र्यांकडे जाऊन मला वाटतं हे जे काही प्रॉब्लेम असतील ते सॉल्व करण्याचा आम्ही शंभर टक्के प्रयत्न करू, असं आश्वासन गुलाबभाऊ आणि गिरीशभाऊंनी दिलेलं आहे. त्या माध्यमातून मीटिंग होऊन मला वाटतं ते त्यांचे जे काही असतील अडचणी त्या सोडवण्यात येतील आणि येणाऱ्या काळामध्ये मला वाटतं असं गैरसमज होणार नाही याची काळजी घेऊन मला वाटतं आम्ही महायुतीचे सर्व पदाधिकारी आहेत, याच्यात भविष्यात याची काळजी घेऊन आम्ही काम करण्याचा प्रयत्न करणार.
माननीय पालकमंत्री महोदय गिरीशभाऊ महाजन, राजूमामा भोळे, संजूभाऊ सावकारे यांनी आम्हाला शब्द दिला की बा आपला जो विषय ना गैरसमज झाला आहे तो आम्ही मुख्यमंत्र्याकडे बसून दूर करू आणि आमचा पण गैरसमज दूर झालेला आहे. त्यामुळे आम्ही उपोषण मागे घेत आहोत आणि येत्या काळात विधानसभामध्ये आम्ही संपूर्ण एकत्र मिळून एकजुटीने मिळून काम करणार आहेत आणि सगळे आमदार इथले निवडून आणण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत.